Good morning everyone. आता आज आम्ही सकाळी उठलो हॉटेलच्या रूममधून, मस्त गरम चहा नाश्ता केल्यावर, आणि हा मुख्य म्हणजे मसाला चहा आहे, नाहीतर मग साधा चहा तो डिपडिपचा नको वाटतो.
हम्म. हम्म.
बघितलं का, आत्ता पाऊस येत होता आणि आत्ता ऊन पडले. बरं आहे, जर ऊन असेल तर बरं आहे ना, पावसाचं बाहेर पडायला नको वाटतं.
हम्म. श्रावण श्रावण सुरू झालाय ना, ऊन पाऊस लगेच दिसतंय.
श्रावण सुरू झालाय हो ना, छान वाटतं एकदम, हवा मस्त आहे. रिक्षाने निघालोय आम्ही आता महालक्ष्मी मातेच्या दर्शनाला आणि छान आहे तरी रिक्षात बसायला मजा येते कोल्हापूरमध्ये येऊन. सकाळची मस्त वेळ आहे, पण अंबाबाईला कधी जाणार गर्दी असते बरं का, थोडी तयारी ठेवायला लागते आपल्याला, कमी असेल माहित नाही.
हो का? हम्म. ते थांबू ना लाईनीत तरी आता पावसामुळे थोडी कमी असेल कदाचित. हो, बघू.
बघूया आता.
धैर्यशील साळसकर, आपण मंदिर कार्यालय या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. अक्षय साळसकर,
देवीसाठी ओटी घेतली आहे, छान आहे. त्याच्यामध्ये खण आहे, बांगड्या आहेत, हे जोडवी आहेत आणि मंगळसूत्र आहे, नारळ आहे.
धैर्यशील साळसकर, राहणार शिंगणापूर. आपण जर मंदिरावर असाल
खूप सुंदर ओटी आहे ही, हळद
त्वरित मंदिर कार्यालय या ठिकाणी संपर्क साधायचा आहे.
छान. कोल्हापूर शहराचे नाव कोल्हासूर नावाच्या राक्षसावरून पडले आहे. महालक्ष्मी देवीने या राक्षसाचा वध केला आणि म्हणूनच या मंदिराला अंबाबाई मंदिर म्हणून ओळखले जाते. तर महालक्ष्मी मंदिर महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे असे मानले जाते. देवीला करवीर निवासिनी म्हणूनही ओळखले जाते, कारण ती कोल्हापूर शहरात करवीर क्षेत्रात वास करते. मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीत आहे आणि त्याला 5 कळस आहेत.
मस्त गाभाऱ्यापर्यंत जाता आलं.
हम्म.
थोडा एक तास लागला लाईन मध्ये, पण दर्शन खूप छान झालं.
हो ना.
प्रसन्न वाटलं एकदम देवीचं दर्शन.
अगदी सकाळी सकाळी आणि
आणि आरतीची वेळ होती, त्यामुळे देवीची पूजा चालली होती, तर ती पूजाही बघता आली आम्हाला.
हम्म.
छान वाटलं एकदम. मस्त ऊन पडलंय आणि चक्क आता पाऊस थांबला, नाहीतर मगाशी पाऊस होता खूप.
छानच दर्शन झालं अगदी. हो. हो ना. खूप प्रसन्न वाटलं अगदी.
हो ना. ही इथली प्रसिद्ध हिंदुस्तान बेकरी आहे आणि इथे खूप छान रस्क मिळतात, बटर मिळतात. जेव्हा आम्ही कोल्हापूरला राहत होतो तेव्हा आम्ही इथून आणायचो सगळं आणि इथला गरम गरम ब्रेड वगैरे खायला तेव्हा खूप मजा यायची आणि त्यामुळे आम्हाला ती सवय लागली आहे. तर म्हटलं की आता येतोच आहोत आपण, कोल्हापूरला आलोच आहोत, तर जरा हिंदुस्तान बेकरीमध्ये जाऊन येऊ आणि तिथल्या काही थोड्याफार गोष्टी घेऊयात. आणि ही खूप वर्षानुवर्ष फेमस आहे, म्हणजे तेव्हापासून.
छान आहे.
तर कोल्हापुरात फिरताना एकदम नॉस्टॅल्जिक झाले मी, एकदम जुन्या आठवणी आल्या की मी लहान असताना, म्हणजे मी कॉलेजला होते इथे आणि मी आईबरोबर यायची इथे, महालक्ष्मी मंदिरात यायची, परत इथे हिंदुस्तान बेकरीमध्ये यायचो आम्ही, कपिल तीर्थ मार्केटमध्ये यायचो, आईबरोबर मी भाजी घ्यायला यायचे, मी आणि आई. आणि महाद्वार रोडनी सरळ गेलं की आम्ही मंगळवार पेठेत राहायचो. तर कोल्हापूरला आले की हमखास त्या आठवणी येतात. आणि कोल्हापूर असं फारसं काही बदललेलं नाही आहे, सगळ्या गोष्टी किंवा दुकानं वगैरे बिल्डिंग्स आहे तशाच आहेत, त्यामुळे फारसा काही बदल नाही आहे. त्यामुळे त्या जुन्या आठवणी छान जागृत होतात आणि त्या आठवणी उजाळायला खूप मजा येते. रंकाळ्याला आलो आपण आणि पाणी बघा केवढं आहे आणि एवढ्या मोठ्या लाटा आहेत ना, आणि हवा तर खूप सुटली आहे आणि लाटा खूप उंच उंच लाटा आहेत, जसं समुद्राच्या लाटा असतात तशा लाटा आहेत. भरपूर पाणी आलंय एकदम. कोल्हापूरमध्ये 2-3 दिवस खूप पाऊस झाला, पावसामुळे पाण्याची पातळी पण खूप वाढली आणि हवा तर एवढी सुटली आहे.
हम्म.
रंकाळ्याला खूप वारा होता आणि त्या वाऱ्याच्या ह्याच्यामध्ये ना लाटांचा पण आवाज मिक्स होत होता, त्यामुळे मी काही जे बोलले ते काहीच ऐकू आलं की नाही माहिती नाही, पण इतकं छान पाणी होतं, भरपूर पाणी होतं आणि वाऱ्यामुळे लाटा पण खूप मोठमोठ्या येत होत्या, जसं काही समुद्राला लाटा येतात तशा लाटा येत होत्या. आणि ढगाळ हवा आणि मस्त खाली एवढं अथांग पाणी आणि हे खूप मजा आली तिथे वॉक करताना. आणि आता तिथून आम्ही निघालोय. तर कोल्हापूर दर्शन करून कारमधून खूप मजा येते. ते कोल्हापूर दिसतंय आणि कोल्हापूर आहे तसंच आहे, फारसा काहीही बदल नाही आहे. थोडीफार सुधारणा आहेत, पण छोट्या छोट्या बिल्डिंग्स आणि हे सगळं सेम आहे, छोटे रस्ते. आता ज्या एरियामध्ये आपण आलोय ना त्या एरियामध्ये मी कॉलेज संपल्यानंतर आणि कॉम्प्युटरचा डिप्लोमा केल्यानंतर जॉब केला. आणि या एरियामध्ये इकडे मागे जे दिसतंय ते पहिलं फर्स्ट कमर्शियल कॉम्प्लेक्स होतं कोल्हापूरमधलं. आणि तिथे वर्गीस एंटरप्राइजेस म्हणून शोरूम होती MRFची. तर त्या MRFच्या शोरूममध्ये मी कम्प्युटर ह्याचा जॉब करायची, कम्प्युटर प्रोग्रामरचा. आणि अगदी माझं म्हणजे नुकतंच कॉलेज संपलं होतं आणि लग्नाच्या आधी मी इथे जॉब करायची. तर त्या सगळ्या आठवणी मला यायला लागल्या या रोडवरून जाताना. आणि तेव्हा बसनी यायचं, बसनी जायचं आणि 10 ते 7 माझा जॉब होता आणि छान वाटायचं अगदी. अनुभवही खूप छान मिळाला मला तिथे. अगदी पहिलाच जॉब असल्यामुळे शिकायला चांगलं मिळालं, कधी काही माहिती नव्हतं कसं करायचं. आणि ते गोकुळ हॉटेल हे पूर्वीपासून खूप फेमस आहे इथलं. कोल्हापूरमध्ये आलो आणि सोळंकींचं आईस्क्रीम खाल्लं नाही असं होणारच नाही आहे. तर आता आम्ही आलो आहोत, फ्लेवर्स नाव आहे याचं. आणि हे बघा असं आहे. आणि ही सोळंकींचीच पार्टनरशिप आहे आणि त्याचा मी घेतलं आहे आता हे ice cream, cookies and cream with chocolate cone असं आहे. आणि छान आहे, बाहेर पण बसायला आहे.
यांचं काल आम्ही मिनी कॉकटेल घेतलं होतं, पण आमच्याबरोबर काही लोक होते त्यामुळे शूटिंग करता आलं नाही. तर आम्ही हे खास परत शूटिंग करण्यासाठी अजून एकदा वेगळं काहीतरी ट्राय करण्यासाठी आलो इकडे. पुण्याच्या दिशेने निघालोय आम्ही आणि पाऊस आहे आणि छान वाटतंय. पाऊस आणि वारा दोन्ही आहे बाहेर. निसर्गाचा पुरेपूर आनंद घेतोय आम्ही. एकदम निसर्गरम्य आहे वातावरण. मस्त गरम गरम चहा आणि त्याच्याबरोबर येतात ती दोन मारीची बिस्किटं,
हम्म. हम्म.
छोटीशी मारीची बिस्किट.